जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
धनगर समाज युवक संघाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष, मावळा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष घनश्याम बापू हाके आणि त्यांच्या पत्नी सौ रेश्माताई घनश्याम हाके यांनी कुटुंबासमवेत मतदान केलंय. यावेळी घनश्याम बापू हाके यांची मतदान केंद्रात काही नागरिकांनी भेट घेतली आणि हळहळ व्यक्त केली की आज बापू तुम्ही उभे राहिले असते तर नक्कीच विजय आपला झाला असता, असे हे नागरिकांनी बापूसोबत बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी घनश्याम बापू हाके यांच्या समवेत अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. हडपसरमध्ये बंटर शाळेमध्ये घनश्याम बापू हाके यांनी आपल्या परिवारासमवेत मतदान केल्यानंतर आपण खास बातचीत केली आहे. काय सांगत आहे ऐका.
मतदानाचा टक्का घसरला असं म्हणता येणार नाही. मागच्या दृष्टीच्या तुलनेत यावर्षी मतदानाचा टक्का शक्यतो जास्त होईल अशी मला एकंदरीत इथली परिस्थिती बघून वाटते. आणि लोक सुज्ञ आता लोकांना कळायला लागलेले. खरं तर आजचा ही निवडणूक जी महाराष्ट्रात होणार आहे ही जन जनशक्ती विरोधात जनशक्ती अशी ही लढाई होणार आहे. हडपसरचा जर का विधानसभेच्या नेतृत्वाचा जर का आपण विचार केला तर गेली अनेक वर्ष आपण बघितलं की दर पंचवार्षिक नंतर निवडणुकीनंतर एक नवीन चेहरा या ठिकाणी उदयास येतो, परंतु त्याला कारणीभूत इकडची जनता म्हणण्यापेक्षा तिथलं नेतृत्वच कुठेतरी कमकुवत पडते असं म्हणावं लागेल. कारण दर पंचवार्षिकला ज्यांना पण जनता निवडून देते ते त्यांचं काम व्यवस्थित करत नाहीये, चोखपणे बजावत नाहीये काम. निवडून आल्यानंतर सोयीनुसार विसरणं हे प्रत्येक आमदाराची आता एक कलाच झालेली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. प्रत्येकजण आमदार निवडून येताना वेगवेगळी आश्वासनं, वेगवेगळ्या घोषणांचा पाऊस देतो, कोण डोळ्यात पाणी काढतं, काय काय करतं, परंतु जी वास्तविक परिस्थिती आहे की लोकांमध्ये जाऊन सर्वसामान्यांच्या समस्या सोडवल्या पाहिजे, सर्वसामान्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे, हे कुठेतरी आता नेतृत्वाला कमतरता भासायला लागली असं मला वाटतं.
बापू, काय सांगाल, मागच्या वेळेस तुम्ही देखील अ, निवडणूक लढवली होती. एकंदरीत अ, या वे- अ, वेळेस आपण अ, निवडणूक लढत नाही आहेत, काय कारण आहे?
नाही, निवडणूक लढवणार नाहीये असं म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये एकतर धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावरती सर्वत्र महाराष्ट्रात वातावरण पेटलेलं आहे आणि त्या आरक्षणाला गेली अनेक वर्ष सरकारने फसवणूक करून गाजर दाखवण्याचं काम केलेलं आहे. महाराष्ट्रात अनेक उमेदवार उभे आहेत, धनगर समाजाचे, समविचारी समाजाचे आमचे बांधव, त्यांच्या प्रचाराला जाण्यासाठी आणि त्यांना एक पाठिंबा देण्यासाठी मला महाराष्ट्रभर फिरावं लागत होतं आणि त्यामुळेच मला या ठिकाणी हडपसरमधून उमेदवारी अर्ज भरता नाही आला. तक्रारी म्हणण्यापेक्षा आत्ताच एक थोड्या वेळापूर्वी इथं एक प्रसंग घडला, काहीतरी पैसे वाटताना पुन्हा तरी एका उमेदवाराकडून का त्यांचे कोण कार्यकर्ते वाटत होते मला माहीत नाही नेमकं कोण होते.
कोणतं ठिकाण आहे बाबा?
म्हणजे अशा पद्धतीने कोणतरी करतंय आणि अशा पद्धतीने इथे एवढा पोलीस बंदोबस्त असताना, निवडणूक आयोगाचे लोक इथं असताना देखील अशा पद्धतीने सर्रास जर का कुठेतरी असे प्रसंग होत असतील, बऱ्याचशा महाराष्ट्र ठिकाणी पैसे वाटण्याचे प्रसंग घडलेले आहेत. मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीने ही लढाई महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची लढाई ही जनशक्ती विरोधात जनशक्ती अशा पद्धतीने होणार आहे आणि नक्कीच जनशक्तीचा विजय होणार आहे एवढं पण मी ठामपणे.
महिलांनी पण सक्षम झालं पाहिजे, महिलांचं म प्रमाण पण वाढलं पाहिजे. आपण दाखवून दिलं पाहिजे की आता चूल आणि मूल यापेक्षाही आपण मतदान हा आपला हक्काचा आहे. त्यामुळं आपण वोट करून आपण आपल्या महिलांच्या मतं निश्चित करू.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.